नात्यांच्या सावल्या. कराड शहराच्या जुन्या बाजूस एक शांत गल्ली होती. गल्लीतल्या शेवटच्या टोकाला पांढऱ्या चुन्याने रंगवलेलं, टाईल्सचं छप्पर असलेलं जोशींचं घर. बाहेर अंगणात दोन जुनी पिंपळाची झाडं, भिंतीवर चढलेली मनीप्लांटची वेल आणि आत नेहमी शांत वातावरण. घरातले तिघे, मिलिंद, त्याची बायको प्रज्ञा आणि त्यांचा पंधरा वर्षांचा मुलगा समीर. प्रज्ञा सुंदर होती, पण तिच्या डोळ्यांमध्ये काहीतरी रिकामेपण होतं. लग्नाच्या पहिल्या काही वर्षांत मिलिंदच्या प्रेमाने ती फुलली होती. तो तिला कविता ऐकवायचा, हातात हात घेऊन फेरफटका मारायचा. पण काळ जसजसा पुढे गेला, त्याचं लक्ष फक्त नोकरी, कॉलेज आणि अभ्यासावरच राहिलं. तिच्या मनात संवादाची भूक होती, पण मिलिंद नेहमी थकलेला, शांत आणि व्यस्त. तू समजून घे ग प्रज्ञा, माझ्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत, एवढंच त्याचं नेहमीचं उत्तर. प्रज्ञा आपली रिकामी दुपार घरकाम, टीव्ही आणि कधी कधी शेजारच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारून भरायची. पण मनाच्या आत कुठेतरी एक न बोलेलं दुःख बसलेलं होतं. एका शनिवारी दुपारी मिलिंदचा जुना कॉलेजमित्र विक्रांत घरात आला. उंचापुरा, व्यवस्थित कपडे आणि डोळ्यांत बोलके भाव. अरे वा, प्रज्ञा वहिनी, तुम्हाला पहिल्यांदा पाहतोय. मिलिंद फक्त कौतुकच करत असतो, विक्रांत हसत म्हणाला. प्रज्ञाही हसली आणि सौजन्याने चहा ठेवायला स्वयंपाकघरात गेली. त्या दिवशी बोलणं साधं होतं, मिलिंद आणि विक्रांतच्या जुन्या आठवणी, कॉलेजचे किस्से. पण प्रज्ञाला जाणवलं, विक्रांत बोलताना तिच्या डोळ्यांत डोळे घालून लक्षपूर्वक ऐकतोय, हे मिलिंद अनेक वर्षांत केलं नव्हतं. काही दिवसांनी विक्रांत पुन्हा आला, मिलिंद घरात नव्हता. अहो, फक्त नोट्स द्यायच्या होत्या, पण तुम्ही एकटी दिसताय, म्हणून थोडं बसतो, त्याने सहज सांगितलं. बोलता बोलता त्याने प्रज्ञाच्या आयुष्याबद्दल विचारलं. तुम्ही दिवसभर काय करता? कंटाळा येत नसेल? प्रज्ञा थोडं हसली, कंटाळा, तो तर माझा रोजचा सोबतीच आहे. विक्रांत गंभीर झाला, प्रज्ञा वहिनी, तुम्ही खूप काही सांगत नाही आहात. पण डोळे सगळं बोलतात. त्या दिवशी प्रज्ञाने अनेक वर्षांनी कुणाशी मन मोकळं केलं, नवऱ्याच्या दुर्लक्षाबद्दल, रिकाम्या दिवसांबद्दल, स्वतःच्या अपूर्णतेच्या भावनांबद्दल. विक्रांत फक्त ऐकत राहिला आणि तिच्या मनातल्या पोकळीमध्ये त्याची उपस्थिती भरू लागली. पावसाचा जोरदार दिवस होता. मिलिंद कॉलेजच्या कामानिमित्त बाहेर गेला होता, समीर शाळेत. विक्रांत अचानक आला, पावसाने भिजलेला. चहा मिळेल का? त्याने हसत विचारलं. प्रज्ञा स्वयंपाकघरात गेली आणि परत आली तेव्हा विक्रांत खिडकीत उभा राहून पावसाकडे पाहत होता. खूप सुंदर आहे ना हा पाऊस, तो हळू आवाजात म्हणाला. हो, सुंदर तर आहे, पण एकट्याने पाहिला की तो आणखी एकटा करतो, प्रज्ञाच्या तोंडून सहज निघालं. विक्रांतने तिच्याकडे पाहिलं आणि एक क्षण ती नजर टळली नाही. त्याने हलकेच तिचा हात धरला. तुम्ही खूप एकट्या आहात, प्रज्ञा. त्या स्पर्शात एक ऊब होती, पण त्याचसोबत एक धोकाही. आणि त्या क्षणी त्यांनी नकळत एक रेषा ओलांडली. त्या दिवसानंतर प्रज्ञा अपराधी होती, पण विक्रांतच्या संदेशांची, भेटींची ओढ तिला थांबवू शकत नव्हती. ते क्वचित भेटायचे, पण प्रत्येक भेटीत जवळीक वाढत गेली. मिलिंदला काहीच शंका नव्हती, तो आपल्या जगात गुंतलेला होता. समीरला मात्र आईच्या वागण्यात बदल जाणवू लागला, मोबाईलवरचे हसू, अचानक बाहेर जाणं आणि कधी कधी खोलीत लपून बोलणं.
एका संध्याकाळी तो शाळेतून परतताना बागेजवळून जात होता, तेव्हा त्याने आईला विक्रांतसोबत पाहिलं. दोघेही खूप जवळ उभे होते. त्या नजरेतली निराशा, धक्का आणि तिरस्कार प्रज्ञाच्या आयुष्यभर डोळ्यांसमोर राहिली. त्या रात्री घरात शांतता होती. समीरने आईकडे एकदाही पाहिलं नाही. प्रज्ञा त्याच्याशी बोलायला गेली, पण तो थंड आवाजात म्हणाला, आई, बाबा तुम्हाला एवढं कमी देतात का की दुसऱ्या माणसाकडे जायची वेळ आली? प्रज्ञा गप्प झाली. तिच्या घशात शब्द अडकले. दुसऱ्या दिवशी विक्रांतला भेटून तिने सगळं संपवायचं ठरवलं. पण विक्रांत थंडपणे म्हणाला, प्रज्ञा, आपल्यातलं नातं सुंदर होतं, पण कायमचं नाही. मी कुणालाही काही समजवायचं नाही. तो निघून गेला आणि प्रज्ञा एकटी राहिली, फक्त अपराधगिल्टच्या सावलीत. वर्षांनंतर समीर मोठा झाला, शिक्षणासाठी शहराबाहेर गेला. पण आईशी त्याचं नातं कधीच पूर्वीसारखं झालं नाही. मिलिंदही आपल्या जगातच राहिला. प्रज्ञा वयाने, काळाने आणि आठवणींनी जड झाली. एक क्षणिक भावनिक कमकुवतपणा आणि तिने आयुष्यभरासाठी विश्वास, सन्मान आणि आपल्या मुलाचं प्रेम गमावलं. तिच्या डोळ्यांत नेहमी एकच प्रश्न असायचा. त्या दिवशी मी नाही म्हटलं असतं तर कदाचित आज मी माझ्या मुलाच्या डोळ्यांत मोकळेपणाने पाहू शकले असते. वर्षांनंतरचं अंतर. समीर पुण्यात शिक्षण घेत होता. कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहणं, अभ्यास आणि पार्ट टाइम नोकरी, त्याचं आयुष्य व्यस्त होतं. पण आईशी बोलणं त्याने किमानावर आणलं होतं. फोनवर केवळ गरजेपुरतं. हो, ठीक आहे. हो, पैसे आले. नाही, वेळ नाही. प्रज्ञा प्रत्येक वेळी फोन ठेवताना एक दीर्घ श्वास घ्यायची. घरात एकाकीपण आणखी घट्ट झालं होतं. मिलिंद निवृत्तीच्या जवळ, पण अजूनही आपल्या जगात, आणि समीर दूर. एका दिवशी मिलिंद कॉलेजमधून परतताना अचानक रस्त्यात कोसळला. हृदयविकाराचा झटका होता. प्रज्ञा गोंधळली. शेजाऱ्यांच्या मदतीने त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. समीरला फोन केला, बाबांना हृदयविकाराचा झटका आलाय, लगेच ये. समीर दोन तासांत पोहोचला. आईला पाहून त्याच्या मनात अनेक भावना दाटल्या, राग, जुने जखमा, पण त्या क्षणी परिस्थिती गंभीर होती. रात्री मिलिंद आयसीयूमध्ये होता. बाहेरच्या बाकावर समीर बसला होता. प्रज्ञा त्याच्या जवळ बसली, पण काही बोलायला धजावत नव्हती. शेवटी तिने हळूच विचारलं, समीर, तू माझ्यावर अजून रागावलायस ना? समीरने तिला थंड नजरेने पाहिलं. आई, काही गोष्टी विसरता येत नाहीत. त्या दिवसाची ती प्रतिमा अजून माझ्या डोक्यात आहे. बाबा जर जाणले असते तर. प्रज्ञा डोळ्यांत पाणी आणून म्हणाली, माहितीय मला, माझ्या चुकीमुळे तुझं माझ्यावरचं प्रेम संपलं. पण विश्वास ठेव, मी त्या दिवसापासून स्वतःला रोज शिक्षा देत जगते. समीर काही बोलला नाही, फक्त नजर वळवली. मिलिंद हळूहळू बरा झाला, पण डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला. समीरने ठरवलं, मी काही महिने इथेच राहतो. त्या काळात आई मुलगा रोज एकत्र स्वयंपाक, बाजार आणि बाबांची देखभाल करत होते. एकदा भाजी चिरताना प्रज्ञा म्हणाली, समीर, तुझ्या लहानपणी मी तुला रोज शाळेत सोडायला जायचे. तुला आठवतंय का? समीर हसला, हो, आणि तू मला टिफिनमध्ये नेहमी जास्त लाडू ठेवायचीस.
त्या हसण्यात काही वर्षांनी पहिल्यांदा ऊब होती. एक रात्री बाबांची औषधं देऊन परतताना समीर अचानक म्हणाला, आई, मी तुला माफ करायला तयार आहे, पण विसरायला नाही. कारण त्या चुकांनी मला आयुष्यभर नात्यांचं मोल शिकवलं. प्रज्ञा डोळ्यांतून पाणी गाळत म्हणाली, माझ्यासाठी हेच पुरेसं आहे, समीर. मला फक्त तुझ्या डोळ्यांत पुन्हा आई दिसावी असं वाटतं. त्या क्षणी दोघांनी मनातल्या वर्षानुवर्षांच्या गाठी सैल केल्या. शेवट, पण एक नवा आरंभ. काळ पुढे गेला. समीरने नोकरी मिळवली, लग्न केलं. प्रज्ञा जरी भूतकाळ विसरू शकली नाही, तरी मुलाशी नातं जुळल्याचा दिलासा तिच्या आयुष्याची शेवटची ऊब ठरला. तिने एक गोष्ट मनाशी पक्की केली, भावनिक कमकुवत क्षणात घेतलेला निर्णय कधी कधी आयुष्यभराच्या नात्यांचा अंत करतो. पण पश्चात्ताप, संयम आणि खरी माफी तुटलेली नाती पुन्हा जुळवू शकतात.